बजाजनगरमधील situ kishan आणि शेतमजूर युनियनच्या वतीने विविध मागण्यांसाठी jelbharo andolana करण्यात आलं.
बजाजनगरात situ kishan आणि शेतकरी युनियनच्या वतीनं कामगारांच्या प्रलंबित प्रश्नासंदर्भात मंगळवारी महाराणा प्रताप चौकातून शेकडो कामगारांचा मोर्चा काढून मोरे चौकात jelbharo andolana करण्यात आलं. यावेळी भाजप सरकारच्या कामगार आणि शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणाऱ्या धोरणांविरोधात आंदोलकांनी विविध घोषणा दिल्या. यावेळी पोलिसांनी वाहतूक कोंडीचा प्रश्न लक्षात घेत आंदोलकांना मोरे चौकापर्यंत आंदोलन करण्यास परवानगी देत आणि पुढील अनर्थ लक्षात घेत मोठा चौक पोलीस बंदोबस्त ठेवला होता. यावेळी आंदोलनात वाळूज महानगर परिसरातील विद्यार्थी, शेतकरी आणि कामगारांसह comrade Uddhav Bhavalkar, comrade Laxman Sakrudkar, comrade Pandit Munde, Shrikant Patil, comrade Satish Kulkarni, Shankar Nannure, Shrikant Popte, Bhagwan Bhojane, Tanuja Joshi, Vishwanath Shelke, Nitin Deshmukh यांच्यासह शेकडो आंदोलकांचा सहभाग होता. यावेळी आंदोलनात शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे, शेतमालाला योग्य भाव मिळाला पाहिजे, दुष्काळग्रस्तांना भरपाई, कामगार कायद्यांचे संरक्षण आणि दरमहा अठरा हजार रुपये वेतन, तसंच कंत्राटी आणि रोजंदारी मानधनावरील कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी नोकरी, प्रत्येक वृद्ध व्यक्तीला तीन हजार रुपये दरमहा पेन्शन, तसेच विद्यार्थ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात हे jelbharo andolana करण्यात आलं होतं.
तर एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे ब्याऐंशीच्या पहिल्या संपामध्ये या देशातल्या सरकारनं दहा कामगारांचा बळी घेतला आणि दहा कामगार हुतात्मे झाले. सर्वप्रथम या देशासाठी जो कामगार शेतकरी काबाड कष्ट करतो, कमवतो, या देशातील एकशे पंचवीस कोटी जनतेला जगवतो, या परिस्थितीचे गांभीर्य लक्षात ठेवून आपल्याला कल्पना आहे, दररोज शेतकरी आजही आत्महत्या करतोय. गेल्या बारा महिन्यामध्ये बाराशे शेतकरी ह्या आठ जिल्ह्यातून मराठवाड्यातून आत्महत्या केल्यात. आपल्याला कल्पना आहे, भांडवली देश खऱ्या अर्थानं ज्याचं ऐकतो आपण अमेरिकेचं, जगाचा दादा अमेरिका, साम्राज्यवादी अमेरिका, श्रमिकाचं शोषण करणारं अमेरिका, यांनी ज्या पद्धतीनं जगा.
यावेळी पोलीस आयुक्त डॉक्टर संदीप आटोळे, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक डॉक्टर गणपत दराडे, वाळूज पोलीस ठाण्याचे निरीक्षक धनंजय येरुळे, चंद्रकांत सावळे, प्रकाश डुकरे यांच्यासह पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. यावेळी पोलिसांनी मोरे चौकातून शेकडो आंदोलकांना टू अँब्युलन्स पोलीस व्हॅनमधून भरवून अटकेनंतर सुटका करण्यात आली.